गड क्रमांक या मैदानातील 32 सुटला. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं आजचं भव्य दिव्य मैदान. लढत चालू आहे. 5 गाड्या आणि चौघात लढत चालू. मध्ये सुंदर अशी गाडी पते ओगलेवाडीकरांचा संग्राम आणि त्याच्याबरोबर 50-50. गड क्रमांक 32चा निकाल. 32चा निकाल तास क्रमांक 4 नोंदवली गाडी आई गावली प्रसन्न कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा बावळ्या जोकर फॅन्स क्लब सोन्या 50-50 सोनारपाडा ढोळ या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या वेळेला गाडी सोडा गेले सगळे बाहेर या. सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला.